नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय खूप जिव्हाळ्याचा, खूप प्रेमाचा आणि आनंदाचा असा आहे. ते म्हणजे गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, गुरुपूजन कसं करायचं, त्याचे नियम काय, हे मी आपणा सर्वांना सांगणार आहे. खरं पाहिलं तर या महिन्यातील म्हणजे जुलै दोन हजार पंचवीस महिन्यातील गुरुपौर्णिमा आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी. आणि यावेळेला दुर्मिळ अशी संधी निर्माण झालेली आहे, ती म्हणजे हा योग असा दुर्मिळ निर्माण झालेला आहे, तो म्हणजे गुरुपौर्णिमा यावर्षी गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. आणि ही गुरुपौर्णिमा साजरी करत असताना प्रत्येक शिष्य आपापल्या गुरूंच्या द्वारी गुरूंच्या घरी जात असतो. तिथं मोठ्या आनंदानं त्यामध्ये सहभागी होऊन गुरूंचा आनंदाचा क्षण साजरा करत असतो. पहिला प्रश्न असा आहे की गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या गुरूंच्या द्वारे जायचं का, कशासाठी जायचं? या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा ऐका. विषय असा आहे की गुरु वर्षभर तुमच्यासाठी झिजत असतात, कष्ट करत असतात, नाना तऱ्हेचे त्रास तुमच्यासाठी त्यांनी झेललेले असतात, खूप कष्ट करून मिळवलेले विद्या तुम्हाला सहज देऊन देत असतात. त्याचबरोबर तुमच्या आयुष्याचं कल्याण व्हावं, मंगल व्हावं, ईश्वरापर्यंत तुम्ही जावा, तुमच्यामध्ये सद्गुण प्राप्ती व्हावी, यासाठी गुरुदेव सदैव झटत असतात, तत्पर असतात आणि केवळ या जन्मीच नाही तर जन्मोजन्मी तुमची साथ देण्यासाठी ते तयार असतात. अशा गुरूंचा वार, अशा गुरूंचा उत्सव म्हणजे गुरुपौर्णिमा. जसं भगवान शिवाची महाशिवरात्री, जसे पंढरीची वारकरी आपल्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी आतुर झालेले असतात, ऊन, वारा, पाऊस, त्रास, थंडी कशाची पर्वा न करता शेकडो किलोमीटर चालत आपल्या विठ्ठलाच्या दर्शनाला जात असतात. त्याचप्रमाणे आपल्या शिष्याचा विठ्ठल म्हणजे गुरु, आणि या गुरूंच्या दर्शनासाठी शिष्यानं वाटेल ती परिस्थिती झाली तरी सुद्धा दर्शनाला जायचं असतं. ऊन, वारा, पाऊस, थंडी, आजारपण काही काही सांगायचं नसतं. तोच खरा शिष्य म्हणायचा असतो. कारण आजकाल हल्ली कोण म्हणतं पाऊस आहे, कोण म्हणतं थंडी आहे, कोणी म्हणतं हे काय, परंतु वर्षभर गुरु तुमच्यासाठी कारण नाही सांगत, तुमच्यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि यासाठी आपल्या गुरूंच्या द्वारे शिष्यानं जाणं कर्तव्यच असतं, जावंच लागतं. आणि जो जातो त्याला त्याचे लाभ देखील मिळतात, त्याच्यावरती विशेष अशी गुरुकृपा होत असते. त्याचबरोबर गुरुपौर्णिमे दिवशी जो आपल्या गुरूंचं दर्शन घेतो त्याच्यावरती गुरुग्रहाची सदैव कृपा राहते. त्याचबरोबर आदि गुरु, आदिदेव, देवादिदेव महादेवाची कृपा देखील त्याच्यावरती राहते. गुरु सदैव त्याच्या पाठीशी राहतात. नवग्रह एवढंच काय, तेहतीस कोटी देव, तुम्हाला लक्षात घ्या, ज्याच्यावरती गुरु प्रसन्न आहेत त्याच्यावरती तेहतीस कोटी देव प्रसन्न आहेत.
आणि ज्याच्यावरती गुरु रुसलेत त्याच्यावरती देव देखील रुसतात. गुरु हा शब्द मी भोंदूंच्या विषयी सांगत नाही बरं का, जे खरे गुरु आहेत त्यांच्याविषयी सांगतोय, भोंदूंच्या विषयी हे व्हिडिओ नाही, खऱ्या गुरूंसाठी व्हिडिओ आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या गुरूंच्या द्वारे गुरुपौर्णिमेला जायचंच आहे आणि जावं लागतं. हे शिष्याचं आद्य कर्तव्य आहे आणि तो खरा शिष्य आहे. आता प्रश्न असा आहे की गुरूंचं पूजन कसं करायचं? पहिला विषय मी नेहमी सांगतो, इतर गुरूंच्या इथं काय प्रथा आहेत मला याच्याशी काही घेणं देणं नाही. माझ्या येथील प्रथा अशी आहे की विचारांचं पूजन आणि विचार आत्मसात करणे म्हणजे गुरुचं खरं पूजन. तरी सुद्धा गुरुपौर्णिमे दिवशी गुरूंचं पूजन करणं गरजेचं असतं. त्यामुळं तिथं गेल्यानंतर गुरूंचं पूजन करा. गुरूंचं पूजन म्हणजे गुरूंचं चरण, पाद्य, त्यांच्या चरणाचं पायाचं पूजन हे सर्वश्रेष्ठ असतं. अनेक वेळा शिष्य असतात, गंगाजल, गुलाबजल, दूध, पंचामृत याने गुरूंचं चरण धुतात, त्याला अभिषेक करतात, गुरूंना सुगंधी फुलाचा हार घालतात, शाल, श्रीफळ, नारळ. अनेक शिष्य आपल्या गुरूंना पोशाख करत असतात, दक्षिणा देत असतात, भेटवस्तू देत असतात. हा ज्या त्या शिष्याचा विषय आहे त्या पद्धतीने ते करतात. परंतु गुरुपौर्णिमे दिवशी विशेष करून गुरूंचं दर्शन घेताना गुरूंच्या पायावरती हात ठेवून शपथ घ्यायची की माझ्यात काही चुका झाल्या असतील किंवा तुम्ही दिलेल्या साधनेवरती मी अजून टिकून नसेन तर मी आता शपथ घेतोय की या मानवी जन्माचं कल्याण करण्यासाठी तुमच्या मार्गावरती मी सदैव चालत राहीन. आणि म्हणून गुरूंच्या इथं तशी शपथ घ्यायची. त्याचबरोबर वर्षभरात तुमचं जे काही रिपोर्ट कार्ड असेल, दोन शब्द गुरूंच्या समोर बोलायचे आहेत की माझ्या गुरूंच्या विषयी किंवा गुरूंनी तुमच्यामध्ये परिवर्तन काय केलं किंवा तुम्ही बदलला कसे, काय का बदलला का नाही बदलला, किंवा तुमच्या काय चुका होतात का, हे दोन शब्द गुरूंच्या पुढं वर्षाचं रिपोर्ट कार्ड द्यायचं असतं. गुरूंच्या दरबारात शांत चित्तानं बसायचं असतं. गुरूंच्या समोर बसून थोडा वेळ गुरु मंत्राचा मनोमन जप करायचा असतो. या पद्धतीनं गुरुपूजन केलं जातं. आता पुन्हा एकदा सांगतो की अजून प्रश्न विचारतील लोक, पुन्हा एकदा सांगा. मी सांगितल्याप्रमाणे गुरूंचं चरण कमल पंचामृतानं धुतलं जातं. गंगाजल नाही मिळालं साधं जल, दूध, मध, तूप, गुलाबजल अशा पंचामृत किंवा यानं गुरूंचं पाय धुवायचे आहेत. गुरूंना सुगंधी फुलांचा हार घालायचा आहे. शाल, श्रीफळ, टोपी हे तर गुरूंना द्यायचे असतं. पानाचा विडा द्यायचा असतो. काही लोक गुरूंना अत्तर देखील वाहतात, हे व्हायचं आहे.
अनेक लोकांना गुरुंना दक्षिणा देणं, भेटवस्तू देणं हा ज्याचा त्याचा विषय असतो की गुरुपौर्णिमे दिवशी आपल्या गुरूंना देत असतो, कारण आपण हा गुरूंचा वार असतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की या वस्तू देणं तर बाजूलाच, परंतु त्या दिवशी तुम्हाला उपस्थित राहायचं असतं. कारण त्यांचा एकच विशेष वाट पाहतात की जसं आई वडील आपली लेक माहेराला येईल, लेकरू माहेराला येईल म्हणून वाट पाहतात, तसेच गुरु देखील तुमचे गुरुपौर्णिमे दिवशी वाट पाहत असतात. त्यामुळं गुरूंचा भ्रम निराश करायचा नसतो, आपल्या गुरूंच्या दरबारी जायचं असतं. तर अशा पद्धतीनं सर्वसाधारणपणे गुरुपूजन, गुरुपौर्णिमा साजरी करायची असते. आता आपल्या इथं जे आपण गुरुपौर्णिमा साजरी करणार आहे आपल्या काळेश्वरी उपासना केंद्रामध्ये, त्याची रूपरेषा काय आहे मी आत्ता सांगतो. त्याची रूपरेषा असं आहे की गुरुदर्शन, गुरुपूजन, प्रवचन, तुमचे मनोगत, महाप्रसाद होईल. योग देखील गुरुपौर्णिमेला आपण येऊ शकता. त्याचबरोबर अनेक महत्वाचे अनाउन्समेंट अशी आहे की तुम्हाला माहित असेल की माझा जो चॅनल आहे सनातन सत्य चॅनल किंवा स्वतः मी मी कोणत्याही प्रकारच्या मार्केटिंग पासून, देखाव्यापासून नेहमी दूर असतो. त्यामुळं आत्ताची गुरुपौर्णिमा, गेल्या वर्षीची गुरुपौर्णिमा, मी गेल्या वर्षापासून गुरुपौर्णिमा साजरी करायला सुरू केलेली, आजपर्यंत केली नव्हती. कारण मी माझ्या गुरूंच्याकडे दर्शनाला जायचो, मी वाट पाहायचो गुरु आता इथे कुठं आलेत, त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. अनेक वेळेला गुरु दोन दोन तीन तीन वर्ष भेटायचे नाहीत. आणि त्यानंतर माझ्या एका शिष्यानं मला प्रश्न विचारला, बाबा अनेक शिष्य आपापल्या गुरूंच्याकडे गुरुपौर्णिमेला दर्शनाला जातात, आम्ही कुठं जायचं? त्यावेळेला मला माझ्या बाबांनी गुरूंनी परवानगी दिली आणि गेल्या वर्षापासून अत्यंत साध्या स्वरूपात, कोणत्या प्रकारचा देखावा नाही, विनाकारांचा खर्च नाही, अशा स्वरूपात आम्ही गुरुपौर्णिमा साजरी करतोय. त्याचबरोबर आणखीन एक महत्वाची गोष्ट अशी सांगायची म्हणजे या गुरुपौर्णिमेला जुन्या शिष्यांनी येऊ नये. हे मी का सांगतोय, कारण यामध्ये देखील माझा मोठेपणा आहे. माझे जे जुने शिष्य आहेत दोन हजार एकवीस सालापूर्वीचे, यांनी येऊ नये हे सांगण्याचं कारण मी तुम्हाला गुरुच बनवलंय. आज माझ्या जुन्या शिष्यांच्या स्वतःच्या गाद्या आहेत, स्वतःचे मठ आहेत, जनकल्याणचं कार्य करत आहेत, त्यांचे स्वतःचे शिष्य आहेत. त्यामुळे मी गेल्या वर्षी पण सांगितलं होतं, या वर्षी पण सांगतोय, जुन्या शिष्यांनी या गुरुपौर्णिमाला यायचं नाही. तुम्ही तुमच्या इथंच थांबायचं आहे, तुमच्या शिष्यांना दर्शन द्यायचं आहे, तुम्ही तुमचा स्वतःचा कार्यक्रम करायचा आहे आणि गुरुपौर्णिमा झाल्यानंतर तुम्ही दर्शनाला येऊ शकता, परंतु त्याच्या अगोदर येऊ नका सांगतोय. त्यामुळं दोन हजार एकवीस सालापासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत जे नवीन शिष्य आहेत यांनी गुरुपौर्णिमेला यायचंय आणि अनिवार्य आहे. आणि येत असताना जास्तीत जास्त करून प्रयत्न करा सहपरिवार येण्याचा, आणि जुन्या शिष्यांनी कृपा करून येऊ नका.
त्याचबरोबर जे या शि गुरुपौर्णिमेला कोण येऊ शकतो, केवळ शिष्य येऊ शकतात असं नाही. जे शिबिराला आले, जे माझे पर्सनल मीटिंगला आले, त्यानंतर जे चॅनल पाहून त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं आणि त्यांनी गुरुदीक्षा नाही घेतली तरी देखील ते मला गुरु मानतायत, असे लोक देखील या कार्यक्रमाला येऊ शकता. याचा ॲड्रेस मी या व्हिडिओमध्ये देत आहे, त्याचबरोबर फोन नंबर देखील देत आहे. या फोन नंबरवरती सुद्धा आपण फोन करू शकता येण्यासंदर्भात. जुन्या शिष्यांनी नाराज होऊ नका, कारण मला शिष्य जमवून, लोक जमवून लोकांना नाही दाखवायचं की माझे एवढे आहे तेवढे आहे. मला काही नाही, मला दहा लोक आले तरी भरपूर झालं, मला हे नाही दाखवायचं. तुम्ही पाहिलं असेल की आपण ज्यावेळेला स्थापनेचा कार्यक्रम होता त्यावेळेला देखील मी हे अनाउन्समेंट केली नव्हती, व्हॉट्सअप ग्रुपलाच सांगितलं होतं देवीच्या स्थापनेच्या कार्यक्रमाला. लोक जास्त गोळा झाल्यानंतर अव्यवस्था होते आणि त्यामुळं जुन्या शिष्यांनी नंतर कधी येऊन जा. आणि अशा पद्धतीनं गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. आणि मी माझी पुन्हा एकदा विनंती आहे की ऊन वा वारा पाऊस त्रास वाटेल ते असो, परंतु ही शिष्याची परीक्षा असते. आपल्या गुरूंच्या दर्शनाला अगदी सहपरिवार जा, आपल्या परिवारातील लोक घेऊन जा. आपण लग्नाला जातो, पार्टीला जातो, सहपरिवार जातो ना, तसंच हा गुरूंचा उत्सव आहे. गुरुपौर्णिमा हा उत्सव आहे ज्ञानाचा. तिथं आपण नक्कीच सर्वजण सहपरिवार जा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.